प्रकाशाचे परावर्तन, रिफ्लेक्शन ऑफ लाईट, इयत्ता नववीच्या या प्रकरणाचा हा भाग दुसरा. पहिल्या भागात आपण सपाट आरशापासून मिळणाऱ्या प्रतिमा यांचा अभ्यास केला होता. या भागात आपण पाहणार आहोत गोलीय आरसे, स्फेरिकल मिरर्स. गोलीय आरसे हे सामान्यतः काचेच्या पोकळ गोलातून कापलेले भाग असतात. त्याच्या आतील किंवा बाहेरील पृष्ठभागावर चकचकीत अशा पदार्थाचे विलेपन करून गोलीय आरसे तयार करतात. Spherical mirrors are part of a hollow glass sphere. The inner or outer surface of this part is coated with a shiny substance to produce a spherical mirror. गोलीय आरशाचे दोन मुख्य प्रकार आहेत. There are two types of spherical mirror. One is concave mirror, अंतर्गोल आरसा, तर दुसरा प्रकार आहे बहिर्गोल आरसा, कॉन्व्हेक्स मिरर. अंतर्गोल आरसा, कॉन्केव मिरर. जर गोलाकार पृष्ठभागाचा आतला भाग चकचकीत असेल, म्हणजेच आरशाच्या आतील पृष्ठभागावरून प्रकाशाचे परावर्तन होत असेल, तर त्या आरशाला अंतर्गोल आरसा म्हणतात. If the inner surface of the spherical mirror is the reflecting surface, then it is called a concave mirror. हा रिफ्लेक्टिंग सरफेस आकृतीमध्ये दाखवलेला तुम्ही पाहू शकता. बहिर्गोल आरशात गोलाकार पृष्ठभागाचा बाहेरचा भाग हा चकचकीत असतो, म्हणजेच त्याच्या बाहेरच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे परावर्तन होताना दिसते. त्या आरशाला बहिर्गोल आरसा म्हणतात. If the outer surface of the spherical mirror is the reflecting surface, then it is called a convex mirror. आता आपण गोलीय आरशाशी संबंधित काही संज्ञांचा अभ्यास करू. Terms related to spherical mirrors. यातील पहिली संज्ञा म्हणजे आरशाचा ध्रुव. आरशाचा ध्रुव म्हणजे आरशाच्या पृष्ठभागाचा मध्यबिंदू होय. दिलेल्या चित्रात हा आरशाचा ध्रुव पी या अक्षराने दर्शवलेला आहे. दुसरी व्याख्या वक्रता केंद्र, सेंटर ऑफ कर्व्हेचर. दिलेल्या आकृतीत जो गोल तुम्हाला दाखवला गेला आहे त्या गोलाचा मध्यबिंदू विचारला तर अर्थातच तुमचं उत्तर सी हेच असेल. हा सी जो आहे हा या गोलाचा मध्यबिंदू आहे. आपल्या या गोलाचा एक भाग म्हणजे आपला आरसा आहे, त्यामुळे आरसा ज्या गोलाचा भाग असतो त्या गोलाच्या केंद्रास वक्रता केंद्र म्हणतात. The centre of the sphere of which the mirror is a part.
वक्रता त्रिज्या, रेडियस ऑफ कर्व्हेचर. आरसा ज्या गोलाचा भाग असतो त्या गोलाच्या त्रिज्येला आरशाची वक्रता त्रिज्या असे म्हणतात. The radius of the sphere of which the mirror is a part. मुख्य अक्ष, प्रिन्सिपल ॲक्सिस. आरशाचा ध्रुव जो पी या अक्षराने दाखवला जातो आणि वक्रता केंद्र जो सी या अक्षराने दाखवला जातो यामधून जाणारी एक सरळ रेषा, तिलाच मुख्य अक्ष, प्रिन्सिपल ॲक्सिस असे म्हटले जाते. The straight line passing through the pole, that is P, and center of curvature, that is C, of the mirror. मुख्य नाभी, प्रिन्सिपल फोकस. या भागात आपल्याला दोन वेगवेगळ्या प्रिन्सिपल फोकस किंवा मुख्य नाभींचा अभ्यास करावा लागेल, कारण अंतर्गोल आरशाची मुख्य नाभी ही वेगळी असते तर बहिर्गोल आरशाची मुख्य नाभी ही वेगळी असते. Principal focus of the concave mirror. दिलेल्या चित्रात तुम्ही पाहू शकता की अंतर्गोल आरशाच्या मुख्य अक्षाला समांतर असलेले आपाती किरण हे परावर्तनानंतर मुख्य अक्षावरच आरशासमोर एका विशिष्ट बिंदूत मिळतात. हा बिंदू चित्रामध्ये तुम्ही एफ या अक्षराने पाहू शकता. या बिंदूला अंतर्गोल आरशाची मुख्य नाभी म्हणतात. Incident rays which are parallel to the principal axis of a concave mirror after reflection from the mirror meet at a particular point in front of the mirror on the principal axis. This point, that is F, is called the principal focus of the concave mirror. बहिर्गोल आरशामध्ये मात्र मुख्य अक्षाला समांतर असलेले आपाती किरण परावर्तनानंतर एकमेकांपासून दूर गेल्याचं दिलेल्या आकृतीत तुम्हाला दिसून येईल. हे दूर गेलेले प्रकाश किरण आरशामागे मुख्य अक्षावरील एका विशिष्ट बिंदूपासून आल्यासारखे भासतात. या बिंदूला बहिर्गोल आरशाची मुख्य नाभी म्हणतात. Incident rays parallel to the principal axis after reflection appears to come from a particular point behind the mirror laying along the principal axis. This point is called the principal focus of the convex mirror. नाभी अंतर, फोकल लेंथ. दिलेल्या चित्रामध्ये कॉन्केव्ह मिरर म्हणजेच अंतर्गोल आरसा आणि कॉन्व्हेक्स मिरर म्हणजे बहिर्गोल आरसा तुम्हाला दिसून येतोय. या दोन्ही आरशामध्ये पी म्हणजेच आरशाचा ध्रुव, पोल, आणि एफ म्हणजे फोकस, मुख्य नाभी, यामधील जे अंतर आहे त्या अंतराला नाभीय अंतर म्हणजेच फोकल लेंथ असे म्हटले जाते. The distance between the pole and the principal focus of the mirror.
परावर्तित किरणांचे रेखन, ड्रॉइंग the reflected raise. गोलीय आरशाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमांचा अभ्यास किरणाकृतीच्या साहाय्याने करता येतो. किरणाकृती म्हणजे प्रकाश किरण परावर्तनानंतर कोणत्या दिशेमध्ये जातात याचं चित्राच्या मदतीने केलेलं रेखन. Ray diagram is the depiction of the path taken by light rays. यातील पहिला नियम, जर आपाती किरण मुख्य अक्षाला समांतर असेल तर परावर्तित किरण हा मुख्य नाभीतून जातो. दिलेल्या आकृतीमध्ये आपाती किरण इन्सिडंट रे हा अंतर्गोल आरशावर पडताना तुम्हाला दिसून येतोय. त्याचप्रमाणे परावर्तनानंतर तो फोकस म्हणजेच एफमधून जाताना दिसून येतो. नियम 2, जर आपाती किरण मुख्य नाभीतून जात असेल म्हणजेच फोकस एफमधून जात असेल तर परावर्तित किरण म्हणजेच रिफ्लेक्टेड रे, चित्रामध्ये इन्सिडंट रे म्हणजेच आपाती किरण जो लाल रेषेत दाखवला आहे तर रिफ्लेक्टेड रे म्हणजेच परावर्तित किरण हा निळ्या रंगामध्ये तुम्हाला दाखवला गेला आहे. जर आपाती किरण मुख्य नाभीतून म्हणजे एफमधून जात असेल तर परावर्तित किरण हा मुख्य अक्षाला समांतर जातो. नियम तिसरा, जर आपाती किरण वक्रता मध्यातून म्हणजेच सेंटर ऑफ कर्व्हेचरमधून जात असेल तर परावर्तित किरण रिफ्लेक्टेड रे हा त्याच मार्गाने परत जाताना दिसून येतो. अंतर्गोल आरशाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमा, images form by a concave mirror. अंतर्गोल आरशाद्वारे आपल्याला वास्तव म्हणजेच रिअल आणि आभासी म्हणजे व्हर्च्युअल अशा दोन्ही प्रकारच्या प्रतिमा मिळवता येतात. यातील वास्तव प्रतिमा म्हणजे पडद्यावर ती आपण घेऊ शकतो आणि ही प्रतिमा वस्तूच्या तुलनेत उलट असते. या आकृतीमध्ये रिअल इमेज म्हणजेच वास्तव प्रतिमा किरणाकृतीच्या मदतीने तुम्ही पाहू शकता, ज्यात AB हा पदार्थ आहे तर लाल रंगामध्ये त्याची तयार झालेली प्रतिमा B dash A dash या स्वरूपात दिसून येते. ही प्रतिमा वस्तूच्या तुलनेत उलट म्हणजेच इन्व्हर्ट स्वरूपात असते. या उलट व्हर्च्युअल इमेज म्हणजेच आभासी प्रतिमा जी आपल्याला पडद्यावर घेता येत नाही, it cannot be projected on screen, कारण यामध्ये प्रकाश किरण हे प्रत्यक्ष एकत्र येत नाहीत. त्यामुळे चित्रामध्ये या आभासी प्रतिमेत तुम्हाला मिळणारी प्रतिमा जी लाल रंगामध्ये दाखवली गेली आहे, AB हा आपला पदार्थ आहे जो काळ्या रंगात आहे, तर त्याची प्रतिमा जी त्याच स्वरूपात ज्याला आपण सुलट म्हणू इरेक्ट पोझिशनमध्ये तयार झाली आहे तीसुद्धा A dash B dash अशी दिसून येते.
अंतर्गोल आरशाद्वारे मिळणारी प्रतिमा ही वस्तूच्या स्थानानुसार वस्तूपेक्षा मोठी किंवा लहान किंवा वस्तू एवढीच असल्याचे दिसून येते. It can form a magnified, that is large, diminish, that is small, or the same size image depending on the position of the object. यातील दोन महत्त्वपूर्ण प्रतिमांचा आपण अभ्यास करणार आहोत. जर वस्तू AB जी दिलेल्या चित्रात काळ्या रंगात आहे ती आपण वक्रता केंद्र म्हणजेच सेंटर ऑफ कर्वेचर C आणि नाभी म्हणजेच फोकस Fमध्ये ठेवली तर तिची प्रतिमा ही आपल्याला वक्रता केंद्राच्या पलीकडे beyond the centre of curvature मिळते. ही प्रतिमा B dash A dash स्वरूपात आहे, म्हणजेच ती आपल्याला उलट मिळते. येथे प्रकाश किरण प्रत्यक्ष एकत्र येतात म्हणून ही प्रतिमा रिअल वास्तव स्वरूपात मिळालेली दिसून येते. त्याचप्रमाणे प्रतिमेचा आकार हा वस्तूपेक्षा मोठा म्हणजेच मॅग्निफाईड स्वरूपात दिसून येतो. अशीच एक प्रतिमा जी मागच्या ह्याच्यात आपण वास्तव स्वरूपात मिळवली तीच प्रतिमा आपल्याला इथे आभासी म्हणजेच व्हर्च्युअल स्वरूपात सुद्धा मिळवता येते. मात्र इथे पदार्थ जो आहे तो ध्रुव आणि नाभी यामध्ये असल्याचे दिसून येते. ध्रुव म्हणजेच पोल P आणि नाभी म्हणजे फोकस F यामध्ये आपला पदार्थ आहे. प्रतिमा आपल्याला मिळाली आहे आरशाच्या मागे, बिहाइंड the mirror, आणि या प्रतिमेचं स्वरूप नेचर ऑफ इमेज आहे. It is erect and virtual. ती आभासी आहे कारण प्रत्यक्ष प्रकाशकिरण एकत्र येत नाहीत. त्याचप्रमाणे जशी वस्तू आहे त्याच स्वरूपात ती मिळाल्याचे दिसून येते. प्रतिमेचा आकार इथे वस्तूपेक्षा मोठा झालेला दिसून येतोय. A, B, C, D, E आणि F या विविध किरणाकृती ज्या आहेत त्या इथे तुम्ही पाहू शकता. अंतर्गोल आरशाच्या समोर आपण पदार्थ कुठे ठेवतो त्यानुसार मिळणारी प्रतिमा आपल्याला कशा स्वरूपात मिळू शकते या विविध आकृतींच्या मदतीने तुम्ही ते थोडक्यात पाहू शकता. अंतर्गोल आरशाला अभिसारी आरसा असेही म्हणतात, कारण मुख्य अक्षाला समांतर असणारे किरण परावर्तनानंतर एका बिंदूपाशी अभिसारित म्हणजेच एकत्र येतात. A concave mirror is also called focusing mirror because parallel rays get focused after reflection in this mirror.
असे हे अंतर्गोल आरसे कुठे कुठे वापरले जातात? तर केशकर्तनालय, बार्बर शॉप आणि डेंटल हॉस्पिटल, दातांच्या दवाखान्यामध्ये याचा उपयोग होतो. वाहनांचे हेडलाईट आणि बॅटरी यामध्ये सुद्धा अंतर्गोल आरसा वापरला जातो. क्रिकेटच्या मैदानामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये प्रकाश प्राप्त करण्यासाठी ज्या फ्लड लाईट वापरतात त्यामध्ये सुद्धा अंतर्गोल आरशाचा उपयोग होतो. तसेच सोलार कुकरमध्ये, या सौर उपकरणामध्ये आपल्याला अंतर्गोल आरशाचा वापर केल्याचे दिसून येते. बहिर्गोल आरशाद्वारे मिळणारी प्रतिमा ही आपल्याला प्रत्यक्ष पडद्यावर घेता येत नाही, त्यामुळे ती व्हर्च्युअल म्हणजेच आभासी असते. या बहिर्गोल आरशामध्ये वस्तू ज्या स्वरूपात आहे त्या स्वरूपातच म्हणजे सुलट इरेक्ट पोझिशनमध्ये आपल्याला वस्तूची प्रतिमा मिळालेली दिसून येते. तर मिळालेली प्रतिमा ही वस्तूपेक्षा लहान असल्याचे दिसते. दिलेल्या आकृतीमध्ये ऑब्जेक्ट म्हणजे वस्तू आणि त्याची मिळालेली व्हर्च्युअल इमेज, आभासी प्रतिमा तुम्ही पाहू शकता. बहिर्गोल आरशाला अपसारी आरसा असेही म्हणतात, कारण मुख्य अक्षाला समांतर किरण आरशावरून परावर्तित झाल्यानंतर एकमेकांपासून दूर जातात. मात्र ते एकत्र आणण्याचा प्रयत्न केला तर मुख्य अक्षावरील एका बिंदूतून एकत्र आल्याचा भास होतो. Convex mirror is also called dispersing mirror because parallel incident rays get dispersed after reflection in this mirror. या बहिर्गोल आरशाचा उपयोग सर्वसाधारणपणे वाहनांमध्ये केला जातो, कारण बहिर्गोल आरशाद्वारे मिळणारी प्रतिमा ही सुलट आणि वस्तूपेक्षा लहान असते. वाहन चालकाला आपल्या वाहनामागून येणारी वाहने सुलट व स्पष्टपणे दिसण्याकरता याचा उपयोग होतो. The convex mirror fitted by the side of the car driver, he can see an erect, clear and complete view of the vehicle coming from behind. आणि यासाठी वाहनाच्या उजव्या व डाव्या बाजूला बहिर्गोल आरसे बसवले जातात. So convex mirror is used as rear view mirror in a car. Cartesian चिन्हसंकेत, Cartesian sign convention. दिलेल्या या आकृतीद्वारे आपण कार्टेशियन चिन्हसंकेत समजावून घेणार आहोत. आरशाच्या समोर वस्तू नेहमी डावीकडे ठेवतात.
सर्व अंतरे ही आरशाच्या ध्रुवापासून म्हणजेच पी पासून मोजली जातात. पीच्या उजवीकडे असणारी अंतरे ही धन मानली जातात, they are positive. तर पीच्या म्हणजेच आरशाच्या ध्रुवाच्या डावीकडे मोजली जाणारी अंतरे ही निगेटिव्ह म्हणजेच ऋण मानली जातात. प्रिन्सिपल ॲक्सिस म्हणजेच मुख्य अक्ष याच्या वरच्या दिशेने असलेली अंतरे ही पॉझिटिव्ह धन असतात. दिलेल्या चित्रात तुम्ही मुख्य अक्षाच्या वरती असणारी अंतरे पॉझिटिव्ह पाहू शकता. त्याचप्रमाणे मुख्य अक्षाच्या म्हणजे प्रिन्सिपल अक्षाला, प्रिन्सिपल ॲक्सिसला खालच्या दिशेने असणारी जी अंतरं आहेत ती ऋण म्हणजेच निगेटिव्ह मानली जातात. या आकृतीमध्ये कॉन्केव्ह मिरर म्हणजे अंतर्गोल आरसा दाखवला आहे आणि कॉन्व्हेक्स मिरर म्हणजे बहिर्गोल आरसा दाखवलेला आहे. अंतर्गोल आरशात म्हणजेच कॉन्केव्ह मिररमध्ये आरशाचा ध्रुव पी आणि मुख्य नाभी एफ, फोकस अँड पोल याच्यामधील जे अंतर आहे त्याला आपण नाभी अंतर म्हणजेच फोकल लेंथ म्हणतो आणि कॉन्केव्ह अंतर्गोल आरशामध्ये ते निगेटिव्ह म्हणजेच ऋण असते. तर बहिर्गोल आरशामध्ये कार्टेशियन चिन्ह संकेतानुसार ते पॉझिटिव्ह म्हणजेच धन मानले जाते. हाच कार्टेशियन चिन्ह संकेत लेखी स्वरूपात वस्तू आरशाच्या डावीकडे, मुख्य अक्षाला समांतर असणारी सर्व अंतरे आरशाच्या ध्रुवापासून मोजतात. All distances parallel to the principal axis are measured from the pole of the mirror. आरंभ बिंदूच्या उजवीकडील अंतरे धन तर डावीकडील अंतरे ऋण असतात. All distances measured toward the right of the pole are taken to be positive, while toward the left are taken to be negative. मुख्य अक्षाला वरच्या दिशेने मोजलेली अंतरे धन तर खालच्या दिशेने मोजलेले अंतर ऋण असते. Distance measured vertically upwards from the principal axis are taken to be positive, while vertically downwards are taken to be negative. अंतर्वक्र आरशाचे नाभी अंतर हे ऋण तर बहिर्वक्र आरशाचे नाभी अंतर हे धन असते. The focal length of the concave mirror is negative. The focal length of the convex mirror is positive. या कार्टेशियन चिन्ह संकेताचा वापर उदाहरणं सोडवताना आपल्याला बऱ्यापैकी होताना दिसून येतो. हे आहे आरशाचे सूत्र, mirror formula. 1 upon F is equal to 1 upon V plus 1 upon U. 1 छेद एफ बरोबर 1 छेद व्ही अधिक 1 छेद यू. इथे व्ही म्हणजे प्रतिमेचे अंतर, distance of the image, U म्हणजे पदार्थाचे अंतर, distance of the object, F म्हणजे नाभीय अंतर, फोकल लेंथ.
आरशासमोर ठेवलेला पदार्थ आणि त्याची मिळणारी प्रतिमा आपल्याला किती मोठ्या स्वरूपात ही प्रतिमा मिळू शकते यालाच विशालन, मॅग्निफिकेशन असे म्हणतात. त्यासाठी असणारे हे सूत्र प्रतिमेची उंची, height of the image, divide by वस्तूची उंची, हाईट ऑफ the object, जी आपल्याला एम बरोबर H2 छेदात H1 या सूत्राने दर्शवता येते. यासाठी एक उदाहरण. राजश्रीला 10 सेंटीमीटर नाभी अंतर असलेल्या अंतर्वक्र आरशाच्या साहाय्याने आरशापासून 30 सेंटीमीटर अंतर असलेल्या वस्तूची 5 सेमी उंचीची उलटी प्रतिमा मिळवायची आहे, तर तिने पडदा आरशापासून किती अंतरावर ठेवावा, तिने मिळवलेल्या प्रतिमेचे स्वरूप व वस्तूचा आकार काय असेल? सेमीसाठी हे उदाहरण या पद्धतीने असेल. Rajshri wants to get an inverted image of height 5 cm of an object kept at a distance of 30 cm from a concave mirror. The focal length of the mirror is 10 cm. At what distance from the mirror should she place the screen? What will be the type of the image and what is the height of the object? या उदाहरणात पहिल्यांदा गिवन म्हणजेच दिलेल्या बाबी आपण लिहून घेणार आहोत. आपल्याला दिलेला आरसा हा अंतर्वक्र आरसा आहे, त्यामुळे कार्टेशियन चिन्ह संकेतानुसार त्याची जी काही चिन्ह आहेत ती चिन्ह इथे बदलणार आहेत. नाभी अंतर फोकल लेंथ एफ आपले येणार आहे ऋण 10 सेंटीमीटर, -10 सेंटीमीटर. वस्तूचे अंतर ऑब्जेक्ट डिस्टन्स you ते सुद्धा ऋण 30 सेंटीमीटर, -30 सेंटीमीटर. प्रतिमेची उंची हाईट ऑफ the image जी आहे ती आपली असणार आहे -5 सेंटीमीटर, कारण प्रिन्सिपल ॲक्सिस मुख्य अक्षाच्या खालच्या दिशेने मिळालेली प्रतिमा आहे. प्रतिमेचे अंतर इमेज डिस्टन्स आपल्याला व्ही काढायचं आहे, तर वस्तूची उंची height of the object H1 सुद्धा आपल्याला काढायचं आहे. आपलं सूत्र 1/f बरोबर 1/v अधिक 1/u. इथे आपल्याला प्रतिमेचे अंतर जे आहे डिस्टन्स ऑफ इमेज ते काढायचं असल्यामुळे आपण बाजू बदलून घेणार आहोत. 1 upon V is equal to 1 upon F minus 1 upon U. दिलेल्या किमती आपण या सूत्रामध्ये घालणार आहोत. 1 upon V is equal to 1 upon -10 minus 1 upon -30.
1 upon V is equal to, इथे आपण पाया जो आहे तो पाया समान करून घेतला आहे. यासाठी आपण -30ने 1ला गुणतोय, त्यामुळे -30 प्लस -10 आणि -1 यांचा गुणाकार केल्यामुळे आपल्याला इथे चिन्ह प्लस झालं आहे. 10 डिवाइड बाय 300, कारण -10 आणि -30चा गुणाकार वजा 10 आणि वजा 30चा गुणाकार इथे 300 येणार आहे. पुन्हा एकदा खालच्या पायरीमध्ये वजा 30मधून 10 आपण घालवलेत, मग आपलं उत्तर असेल वजा 20 छेदात 300. भाग लावल्यानंतर पुन्हा भागाकार येईल आपला वजा 2 -2 अपॉन 30 आणि 1 upon V is equal to दोनाने 30ला भागलं तर आपला भागाकार असेल -1 अपॉन 15. व्यस्त आपण जर केला रेसिप्रोकल ऑफ 1 अपॉन V तर आपल्याला नुसता व्ही मिळणार आहे आणि पलीकडची बाजूसुद्धा आपण व्यस्त केली तर आपलं उत्तर असेल -15 सेंटीमीटर. म्हणून प्रतिमेचे अंतर आपले असणार आहे distance of image -15 centimetre. आता आपल्याला विशालन विचारलं आहे. विशालनाचं सूत्र आपलं आहे m is equal to h2 upon h1 is equal to minus v upon u. इथे h2 बदल आपण करतोय, h2 आहे त्या जागेवर ठेवलं तर भागाकारात असणारा h1 हा पलीकडच्या बाजूला गुणाकारात गेल्याचं तुम्हाला दिसेल. इथे आपल्याला h1 काढायचं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा बदल h1 is equal to minus u into h2 upon v. बदल काय केला तो तुमच्या लक्षात येईल. h1 तिथेच ठेवला आहे आपण, u जो भागाकारात होता तो h2 बरोबर गुणाकारात गेला आहे आणि v जो वरती होता तो छेदामध्ये अपॉनमध्ये गेलेला आहे. ऋणचिन्ह हे कायम तसंच राहणार आहे. सूत्रात आपण किमती घालून घेतोय, मायनस साईन तसंच, यूची किंमत आहे आपली -30 ऋण 30 गुणिले h2ची किंमत आहे आपली -5 अपॉन व्हीची किंमत आहे -15. 30 आणि 5चा गुणाकार केला तर आपला गुणाकार येणार आहे 150, 150. मायनस साईन तसंच राहणार आहे कारण इथे 3 मायनस साईन आहे. छेदात divide by -15, -150 divide by -15 यांचा भागाकार केला तर अर्थातच तो 10 सेंटीमीटर येतो. त्यामुळे आपलं उत्तर जे आहे म्हणजेच आपले हाईट ऑफ the object आलेलं आहे 10 सेंटीमीटर. त्याचप्रमाणे Rajshri has to place the screen 15 centimetre to the left of the mirror. इथे आपल्याला प्रतिमेचं स्वरूप विचारलं आहे, त्यामुळे आपण देतोय ते image will be real and diminish.
वास्तव आणि वस्तूपेक्षा लहान प्रतिमा जी आहे ती आपल्याला इथे मिळाल्याचं दिसून येतं. अशा पद्धतीने हा प्रकरणाचे आपण दोन व्हिडिओ अभ्यासले आहेत. तुम्हाला ते आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.